सूरजभाऊ उरकुडे, मुक्काम नलफडी, तालुका राजुरा, जिल्हा चंद्रपूर यांच्या शेतामध्ये पंचवीस बहात्तरला बघा कसा भयानक माल लागलेला आहे. सूरजभाऊ उरकुडे युवा तडफदार शेतकरी. बघा शेतकरी बंधूंना, मिरच्याच मिरच्या. कुठलंही झाड काय सिलेक्टेड. मागचं झाड दाखवा सूरज भाऊ. हा हा त्याला असं पसरत करा झाडाला असं. हे बघा, बघा सूरज भाऊच्या शेतामध्ये पानं कमी आणि मिरच्याच मिरच्या. सूरज भाऊ हे झाड उचला बघा, हळूहळू दाखवा, हळू त्याला थोडंसं मोकळं करा, हळूहळू सोडा. मिरच्या दिसायला पाहिजे शेतकरी बांधवांना. असं कसं झाड असं लट लट मिरच्यांनी भरलेलं आहे. बघा शेतकरी बंधूंना, युवा तडफदार शेतकरी सूरजभाऊ उरकुंड उरकुडे, नलफडी. बघा पानं कमी आणि मिरच्याच मिरच्या. आणि आज एकोणीस जानेवारीला सुद्धा सूरजभाऊ उरकुडे यांचा निरोगी असा प्लॉट बघा, त्यांच्यासारखा सुंदर असा प्लॉट आहे. धन्यवाद सूरजभाऊ. कोंडूजी ठवकर, मुक्काम कुजबा, तालुका कुही, जिल्हा नागपूर यांच्या शेतामध्ये नामधारी मिरची पंचवीस बहात्तर दाखवताना बघा, अशी लाल मिरची सुकलेली नामधारी पंचवीस बहात्तर, अप्रतिम असा रंग, तोडायला सोपी. लालला नागपूर मार्केटला बाजारभाव पण खूप सुंदर. बघा असा मिरची कशी लहऱ्या मारून राहिली आहे. नामधारी पंचवीस बहात्तर, कोंडूजी ठवकर, कुजबा.
नामधारी सीड्स पंचवीस बहात्तर लालसाठी अप्रतिम समान एन एस पंचवीस बहात्तर.